Good morning, welcome back to my new vlog. So आज फ्रायडे आहे, आम्ही चाललो आहेत. अं, कुठे चाललो आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. सो प्लीज स्टे ट्यून. आणि इकडे सगळी तयारी झाली, तयारी झाली. उर्वी हाय. इकडे बॅग रेडी आहे, सुशांत पण रेडी आहेत आणि मी पण रेडी आहेत.
राणी रेडी आहे.
राणी रेडी आहे, बघितलं. दोन दिवस म्हणजे आज आणि उद्या आम्ही बाहेर आहे. सो ते तुम्हाला पुढे कंटिन्यू कळेलच. छान सकाळी सकाळी मस्त वाटतंय. गणपती बाप्पा
मोरया.
चावी घराची.
मोरया.
मम्मा, मी बोललोय गणपती बाप्पा.
हा हा बोल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. चला आम्ही आता चाललो आहे. कुठे चाललोय उर्वी?
इडलीला.
इडलीला.
इडली.
<laughs> इडली. अगं बाई, आपण चाललोय आता अलिबागला.
अलिबागला.
आणि बड्डे कुणाचा आहे आता?
मम्माच्या.
मामाचा बड्डे. चला आता निघालोय, जवळपास आठ वाजलेच आहे आता, हा ना, पावणे आठ झालेत. निघतो आता. आम्हाला तीन तासाचा आता टाइम दाखवतोय. <coughs> तीन म्हणजे सा- आमचा आ- किती साडे अकराचा चेक इन आहे का? चेक इन साडे अकराचा आहे, तोपर्यंत आम्ही आरामशीर पोहोचू. अकरा सा तीन साडेतीन तास लागतील. चला.
जाऊ स्टेशनवर.
हम्म, आता काही एवढी गर्दी नाही.
नाही राहील गर्दी, पण तिकडून ना.
सो आम्ही लगेच बोर झालोय, पाच मिनिटं पण नाही झाले अजून आणि लगेच कलरिंगला सुरुवात केली. काय करते?
ड्रॉइंग.
ड्रॉइंग करते. सो तिचे मी दोन तीन ड्रॉइंगचे बुक्स घेऊन आली, कलर घेऊन आली आणि थोडंसं म्हटलं ती बोर झाली तर तिला आवडतं कलरिंग करायला.
मम्मा, खरं आणले?
आणलेत बघ पाऊचमध्ये, ते पिंक कलरचा, पिंक कलरचा पाऊच.
कोणता पाऊस?
सो पेट्रोल टाकायला थांबलो आता आम्ही. आता शिळफाटा रोडला आहे आम्ही जस्ट.
ना.
कल्याण क्रॉस केलंय आणि उर्वी झोपली पण आहे, बघू शकता. पेट्रोल का थांबलो पेट्रोल भरायला. गुचकी लागली मला, थांब मी पाणी पिते. सो इकडे मेट्रोची कामं चालू आहेत, त्यामुळे थोडंसं ट्रॅफिक आहे. चला, किती वेळ लागतो माहीत नाही. पनवेलपर्यंत तरी पोहोचायला आम्हालाच बराच वेळ जाणार आहे. तिथून पुढे बघू मग कसं आहे. हम्म. नऊ वाजले तरी आम्ही अजून शिळफाटा रोडलाच आहेत. मस्त चाललाय टाइमपास ना. किती सव्वा तास झाला आपण पावणे आठला निघालो होतो.
पळे.
हा.
नाही, लईच वेळ झाला रे यार शिळफाटाला यायला.
कंटाळा आला काय? हम्म?
लय वेळ झाला ग. इथंच आपण अजून वीस किलोमीटर पण नाही आलोय अजून, एक तास लागलाय.
जाऊया.
एवढ्या वेळात आपण सी एस टीला पोहोचून तिथून फेरी पकडली असती यायला.
ये इथं फक्त शिळफाटा रोडलाच असेल, पुढे नसेल.
अरे काय शिळफाटा येईना अजून.
उठली काय? काय होतंय?
इकडे का तिकडे गेले.
कंटाळा आला? अं? हं?
खा ना.
भूक लागली. आताच एक शिळफाटा रोड सोडला आम्ही. जाम ट्रॅफिक होतो. एक तास तर होऊन गेला आम्हाला आरामशीर इथेच. बघू आता कधी पोचतोय, कसं होतंय. कंटिन्यू करू व्लॉग आपण. आणि ॲक्च्युली आम्ही ऑड डेलाच निघालो, कारण की अलिबागला खूप गर्दी असते सॅटर्डे संडे, म्हणून म्हटलो की चला मग फ्रायडे सॅटर्डे जाऊया आपण, जेणेकरून गर्दी आपल्याला कमी भेटेल. म्हणून आम्ही फ्रायडे सॅटर्डे डिसाईड केलं. संडेलाही सुट्टी होती सुशांतला, पण म्हटले चला.
पाकिट दे गं. तेव्हा तिथं आहे ना खाली.
सो कंटिन्यू करा व्लॉग आणि शेवटपर्यंत बघा, मज्जा धमाल करणार आहोत. इकडे उर्वी आहे, तिची झोप झाली एक खरं तर ती. आणि इथं मस्त सूर्य चमकतोय बघा, दाखवते बघ. छान असा सूर्य आलाय वरती. ऊन किती छान चमकतं, एकदम समोर आले. सो चला व्लॉग कंटिन्यू करा. आणि अं, बऱ्याच दिवसानंतर आम्ही फिरायला निघालो असं दोघं तिघं तिघंच जण.
आणि इथे मला जरासं माहीत नाही हीट बाहेर पडते की काय माझी. औषधं वगैरे खाल्ली गेलीत, मागे दाढीचे औषधं खाल्लीत, त्याच्यानंतर सर्दी खोकला झाला. सो सर्दी खोकल्याचे पण औषधं घेतली आहेत, त्यामुळे ती कदाचित हीट माझी बाहेर पडते असं मला वाटतं. फायनली आता पनवेला मी सोडलंय, म्हणजे कळंबोली सर्कलच्या आता निघालोय पुढे. चल उतर.
म्हणजे लक्षात ठेव, सात साडेसहा साडेसहा सातला निघायला पाहिजे होतो आपण, चूक झाली.
जोशी वडेवालेच्या इथं थांबलो आम्ही आता नाश्ता करायला. जस्ट पनवेल क्रॉस केलंय आणि आता नाश्ता करायला थांबलोय जोशी वडेवाल्याच्या इथं. बघ आहे हबा आलं. सो उत्तप्पा आणि वडा रस्सा घेतलाय. मॅडम. सो आता झालाय नाश्ता वगैरे आणि ते हायवेवरच आहे, गोवा मुंबई हायवे जो आहे तिथे जोशी वडेवाले म्हणून आहे, तिथे नाश्ता केलाय. स्वतः निघतोय. मॅडम पुढे आले आता बसायला.
ते काय थांब, मी लाईफ दाखव माझं कोणता कलरच्या.
काय नको दाखवू चल.
हा हा थांब.
हम्म. मागे कंटाळा आला तिला, सो पुढे आली ती बसायला. आता मम्माला त्रास द्यायला आली पुढे. हा ना, पावणे अकरा झाले,
मग
एक वाजणार आहे आपल्याला.
आता पप्पा ताकद येईल. पप्पा चलवा.
पप्पाला ताकद येईल आता.
पप्पाने खाल्ला नाही. पप्पा चला फटाफट.
आता पप्पा चला पटापट, आता ट्रॅफिक नाहीये इथे. विसावा आहे ना पुढे. अर
चला त्या गाडीला सोडा.
ते कर्नाळाचं आपण नाही गेलो, सकाळी जायचं असतं ते वर.
थोडं गेलेलो आपण वरती ना.
ते फक्त पक्षी बघून आलो ना.
हा, कर्नाळा अभयारण्य येईल आता आणि त्याच्या समोरच विसावाचं होतं ना तिथे.
कर्नाळा थोडं पुढे त्याच्या
हा, हे बघ, हे विसावा हॉटेल आम्ही आलेलो एकदा इथे.
मला नाही घेऊन दिलेली ना.
तू होती ना, तू पण.
पण होते उर्वी.
मस्त होतं ते. तू वन डे स्टे केलेलं ना आपण.
हा.
हा.
सो आता मेन रोड हायवे सोडून आम्ही खाली अं, अलिबागकडे जाणाऱ्या रोडला लागलोय, पण रोड खूपच छोटा आहे, त्यामुळे थोडा टाइम जास्त लागतोय. आणि आता फ्रायडे, सॅटर्डे, संडे आहे, त्यामुळे थोडी गर्दी असणारच आहे. अजून एकवीस किलोमीटर दाखवतं इथून.
बिंदास पण खतरनाक बिंदास.
उर्वी. उर्वी, कंटाळा आला? हम्म? काय झालं?
कधी बोलला?
कधी पोहोचणार? इथं दिलं असेल ना.
काय स्टॅरी नाईट दिलं ना.
एवढं छोटस.
छोटस.
काय काय?
सो आता आम्ही पोहोचणार आहोत आमच्या रिसॉर्टवर,
रिसॉर्टवर नाही, आमच्या घरी.
रूमवर, घरी. सो फायनली आम्ही आलोय. असे कॉटेजेस आहेत.
असं तो बॉय दाखवत होता तसंच घर आहे ना, सेम टू सेम.
हो हो.
नहीं, अभी ये पूरा इन्वर्टर से चल रहा है. लाइट आने के बाद ये दो लाइट चालू हो जाएगा और ये एसी चालू हो जाएगा, ठीक है?
हाँ,
बाकी ये सब आपको कंटिन्यू चालू रहेगा, ठीक है?
बाकी
हाँ, क्या टीवी चालू हो जाएगा सर?
ये चालू है क्या कि बंद है? ठीक है.
वाईफाई पासवर्ड चाहिए?
हा, वायफाय.
ले.
असं वरती आलोय आम्ही आता. मी थोडासा तुम्हाला टूर देते रूमचा. सेक फर्स्ट फ्लोअरला आहे वरती आणि इकडे बाजूला सगळी अशी झाडं आहेत.
बाथरूम आहे, टॉयलेट आहे.
थांब थांब, बघू दे ना, दाखव ना त्यांना क्लीन आहे का.
हे बघा.
ओके, सो क्लीन आहे. असं इकडे टॉयलेट बाथरूम आहे एंट्री करतानाच.
आता एसी दाखवत
थांब, इथे टी व्ही आहे,
आणि रिमोट.
फॅन आहे, ए सी पण दिलाय त्यांनी, फॅन पण आहे. हा बेडरूम आणि इथे मिरर आहे आणि हे वॉर्डरोब. फ्रीज वगैरे काही नाही दिलं वाटतं. That's it. इथे त्यांनी मोबाईल फोन दिलाय आणि इथून बाहेर परत एक गॅलरी आहे जे की असं इथे सिटिंग आहे बसायला.
बिगं कुठं ठेवायचे?
सो आता फ्रेश वगैरे होणार आहेत आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला जाणार आहोत. बघू आता कुठे भेटतंय जेवायचं, माहीत नाही. अं, जर जवळच इथे कुठे भेटलं तर बघू, नाही तर मग हॉटेलमध्ये शेवटी आम्हाला जेवायला लागेल. साडेबारा वाजलेत आम्हाला, साडेबारा वाजले यायला. उर्वी आता रेडी झाली आहे.
मम्मा, आता बघ मी स्विमिंग पूल कशी करते.
<laughs> मी पण हा ड्रेस घातलाय, माझा नेहमीचा फेवरेट ड्रेस आहे हा माझा.
पकडलं पकड. कोणाच्या? माझे पण आहे.
सो असा आहे.
आणि मी स्विमिंग पूलचा घातला बघ.
हम्म, उर्वी आता स्विमिंग करणारी, उर्वी आणि उर्वीचे पप्पा. हो ना?
आणि मम्मा फोटो काढ.
हम्म, मी फोटो व्हिडिओ काढेल तुमचा. चलो.
जाऊ का स्विमिंग काय?
बघ हाईट किती आहे पहिली. टेकले पाय.
<laughs> सगळं ब्ल्यू ब्ल्यू झाली आज.
पप्पा जा.
शर्ट काढलं.
पप्पा डुबुक मार निघला.
<laughs>
थांब जरा, पहिले ओलं होऊ दे.
माझं मस्त.